शिव पानंद शेत रस्ते खुले करण्याची मागणी शेतकऱ्यांची पेठ तहसीलदार यांना निवेदनाद्वारे मागणी. राज्य सरकारच्या आदेशानुसार शिव पानंद शेत रस्ते मोकळे करून देण्यात यावे. पेठ तालुक्याचे कृती समितीचे अध्यक्ष धर्मराज चौधरी, सोपान पवार, सचिन कर्डिले, नानाजी शिंदे, भिका पवार, राजेश कर्डिले, प्रकाश चौधरी, रघुनाथ राऊत मोठ्या प्रमाणात शेतकरी उपस्थित होते. यांच्याद्वारे तहसीलदार आशा गांगुर्डे यांच्याकडे निवेदन देण्यात आले. शिव पानंद शेत रस्ता कृती समिती पेठ व समस्त शेतकरी तहसील कार्यालयातील प्रलंबित शेत रस्ता केसेस तातडीने निकाली काढावे. शासन निर्णयाची अंमलबजावणी करत तालुका शेत रस्ता समितीच्या वतीने तालुक्यातील सर्व ग्रामपंचायतींना ग्राम शेत रस्ता समितीच्या तातडीने आदेश देण्यात यावे. तालुक्यातील सर्व वहिवाटींच्या रस्त्यांचे सर्वेक्षण करून त्यांच्या नोंदी गाव नकाशावर घेण्यात याव्यात. शासन निर्णयाप्रमाणे मोजणी शुल्क व पोलीस संरक्षण फी बंदची अंमलबजावणी तातडीने करण्यात यावी. शिवपानंद शेत रस्त्याचे सर्वेक्षण करून नंबरी हटवणार यांना दंड सुरू करा. तहसील कार्यालयामध्ये येणाऱ्या प्रत्येक अर्जाला उत्तर देणे बंधनकारक करा. शिवपानंद शेत रस्त्यांचे हद्द निश्चित करून समृद्ध गावासाठी दर्जेदार शेत रस्ते करावेत. शेत रस्ते अभावी पडीक राहणाऱ्या शेतजमीनधारकांना विना अट नुकसान भरपाई देण्यात यावी. शेतीमधील कमी होणाऱ्या मनुष्यबळाच्या उपलब्ध यांत्रिकीकरण ही परिहार्य बाब झाली आहे. शेतीमाल बाजारात पोहोचवण्याकरिता पेरणी, आंतरमशागत, कापणी, मळणी या स्वरूपाची यंत्रसामग्री शेतीपर्यंत जाण्यासाठी शेतीपूरक रस्ता उपलब्ध करून मिळावा. आपत्कालीन घटनांमुळे जीवितहानीचे वाढते धोके, त्याचबरोबर शेतकरी शेतीत वास्तव्यास असून शेतमाल बाजारपेठेत पोहोचवण्यासोबत विद्यार्थ्यांना, शेतकऱ्यांना दळणवळणासाठी बारमाही दर्जेदार शेत रस्त्याची आवश्यकता असून तहसील प्रशासनाने या मागणीचा सहानुभूतीपूर्वक विचार करून शासन निर्णयाची अंमलबजावणी करत शेतकऱ्यांना न्याय देण्यात यावा. महाराष्ट्र राज्य शिव पानंद शेत रस्ता चळवळीचे प्रणेते शरद पवळे व राज्य समन्वयक दादासाहेब जंगले पाटील यांच्या नेतृत्वामध्ये राज्यभर चालू असलेल्या महाराष्ट्र राज्य शिव पानंद शेत रस्ता चळवळीच्या वतीने करण्यात येत आहे.
आज आपण सर्वचे प्रणेते दादा शरदजी पवळे साहेब, राज्य समन्वयक दादासाहेब जंगले पाटील यांच्या मार्गदर्शनाने माननीय जिल्हाधिकारी कार्यालय 16 डिसेंबर या दिवशी आपण पेरू वाटप आंदोलन केलं होतं. त्याची दखल घेऊन माननीय जिल्हाधिकारी जिललजी शर्मा साहेब यांनी तात्काळ आपली आंदोलनाची दखल घेऊन नाशिक जिल्ह्यातील सर्व जे तहसीलदार आहेत त्यांना एक आदेश काढलेला आहे, परिपत्रक काढलेलं आहे की ग्रामीण भागातील शेतरस्ते, पांदन रस्ते, त्याच्यानंतर शेतावर जाणारे रस्ते ते त्वरित खुले करून द्यावेत, असे आदेश माननीय तहसीलदार साहेब यांना 17 डिसेंबर रोजी काढलेले होते. याच्या अनुषंगाने आज तालुका पेठ, जिल्हा नाशिक या इथे येऊन तहसील कार्यालयावरती येऊन आपण आज निवेदन दिलेले आहे. त्या संदर्भात माननीय तहसीलदार साहेब यांना विनंती आहे की पेठ तालुक्यातील पांदन रस्ते, शेतरस्ते, त्याच्यानंतर शेतावर जाणारे रस्ते त्वरित खुले करावे.
पेठ तालुका नवीन वर्षानिमित्त एक नवीन चळवळ, शेती ते रस्ता आणि रस्ता असेल तर शेतकऱ्यांना जो माल वाहतूक आहे किंवा इतर काही जे सामान न्यायचं आहे त्या संदर्भात खूप अडचण होते. म्हणून रस्ता हा शेतकऱ्यांसाठी खूप उपयुक्त आहे. रस्ता असेल सर्व गोष्टी शेती करायला सुद्धा चांगलं सोपं पडेल, माल वाहतुकीसाठी सुद्धा सोपं पडेल. तर शेत रस्ता हा मिळालाच पाहिजे किंवा जिथे शेत रस्ते अडवून ठेवलेले आहेत किंवा जे जुन्या रस्ते होते पण काही शेतकऱ्यांनी आगाऊपण करून तिथं जी जागा खुली होती ती बंद केलेली आहे. अशासाठी आज आपण तहसीलदार साहेबांना एक निवेदन दिलेलं आहे की शेत रस्ते मोकळे केलेले पाहिजेत, त्याशिवाय जिथे रस्ते नसतील तिथे रस्ते चालू केले पाहिजेत आणि शेतकऱ्यांसाठी एक सहकार्य किंवा एक चांगलं कार्य करण्यात यावं असं आज पेठ तालुका हे सर्व कार्यकर्ते जमून तहसीलदार साहेबांना एक निवेदन दिलेलं आहे. धन्यवाद.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी प्रतिनिधी धर्मराज चौधरी, पेठ.